रविवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी डोंबिवलीतील ठाकूर हॉल येथे रिपब्लिकन आठवले गट ठाणे प्रदेशच्या वतीने माणिकराव उघडे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे लाडके उमेदवार रवींद्र चव्हाण यांच्या समर्थनार्थ आंबेडकरी जनतेचा भव्य असा मेळावा घेण्यात आला. यावेळी राष्ट्रीय सचिव सुरेशदादा बारशी, जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, मीनाताई साळवे, कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्षा महिला आघाडी शहर अध्यक्षा रिपाई नेत्या प्रमिलाताई सावंत, प्रमिलाताई वाहुळे, महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणराव मिसाळ, महेश पाटील शिवसेना नेते, कार्यक्रमाचे आयोजक विकास खैरनार, संजय पवार, अशोक हिवाळे, शिवाजीराव वाटुरे, लक्ष्मण उशिरे, भीमराव पाटेकर, समाधान तायडे, धम्मपाल सरकटे, वसंत टेकाळे, सुभाष अंभोरे, मंगेश कांबळे, शिवा पवार, विजय शेळके, सुनीता खरात, माया मोरे, मीना गोरे, काशीबाई वाटुरे आणि जय प्रल्हाद जाधव असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं तर पाहिलं तर आता महायुतीचं सध्या सरकार आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला जो सन्मान दिलेला आहे, त्यामुळं पुन्हा हा सन्मान मिळवून देण्यासाठी रिपाईची डोंबिवलीतून सर्व आम्ही रिपब्लिकन चळवळीतले सर्व कार्यकर्ते आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व काम करणारे असणारे सर्व कार्यकर्ते, महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल आणि या सर्वांनी मिळून आम्ही या ठिकाणी या शहराचं लाडकं नेतृत्व सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि ग्रामीणचं नव्यानं आता उभे राहिलेले सन्माननीय राजेश मोरे साहेब या दोघांनाही ग्रामीण आणि शहरी असा हा कार्यकर्ता निर्धार मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आम्ही असंच त्यांना आव्हान करतो, पुन्हा त्यांना संधी विध विधानसभेमध्ये जाण्यासाठी आम्ही परिपूर्णपणे ताकदीनं रवींद्र चव्हाण यांच्या पाठीशी उभे राहून आणि राजेश मोरे यांच्या बरोबरीने यांच्याही पाठीशी उभे राहून ग्रामीण आणि शहरी दोन्ही आमदार निवडून आणण्याचा निर्धार आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून केलेला आहे. सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही आज निर्धार केलेला आहे. या ठिकाणी आज आमचे राष्ट्रीय सचिव सन्माननीय दयाल सन्माननीय आमचे बारशिंग दादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमच्या जिल्ह्याचे नेते सन्माननीय प्रल्हादजी जाधव हे थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी आमच्या जिल्हाध्यक्ष महिला आघाडीच्या मीनाताई साळवे आहेत, आमचे युवक आघाडीचे शहर अध्यक्ष विकास खैरनार आहेत, आमचे विनयनचे शहराध्यक्ष संजय पवार आहेत, आमचे सहसचिव समाधान तारडे आहेत, दिलीप काकडे आहेत, आमचे शिवाजीराव वाटोरे आहेत. असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून वैशालीताई सावर्डेकर आमच्या डोंबिवली शहराच्या महिला आघाडीच्या आहेत, आमच्या रिपाईच्या नेत्या प्रमिलाताई सावंत, प्रमिलाताई वावळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज खऱ्या अर्थानं आजचा जास्तीत जास्त ऐंशी टक्के महिला या ठिकाणी उपस्थित राहिला की आपल्या लाडक्या भावाला आपण आशीर्वाद रूपी मतदान रूपी आशीर्वाद देऊन पुन्हा सत्तेत बसवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी आहे वरच्या लेवलला राष्ट्रीय नेते यावर सर्व आंबेडकरी समाजातून रोष आहे. तर आम्ही प्रामाणिकपणानं भाजपशी आणि सेनेशी काम करतो आहे. त्याच पद्धतीने आम्हाला येणाऱ्या राज्यसभेमध्ये, विधानसभेमध्ये संधी भविष्यात त्यांनी दिली तर अतिशय चांगला आहे. आम्ही तर प्रामाणिकपणानं त्यांच्या झेंडा खांद्यावर घेऊन आम्ही त्यांच्या झेंड्याला साथ देऊन, निळ्या झेंड्याची साथ देऊन आम्ही काम करतो आहे. परंतु राज्य सरकारने म्हणजे महायुतीतल्या घटक पक्ष म्हणून आम्ही एक मोठा ताकदवान पक्ष आहे महाराष्ट्रातला, आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आहे आणि त्यांनी एकही जागा देणं नाही ही समाजाला फार मोठी आम्हाला आम्हाला समाजाला बोल समोर जाताना प्रत्येकाच्या प्रश्नाला आम्हाला उत्तर द्यावं लागतं. परंतु आठवले साहेबांनी आता ह्या टायमाला सांगितलेलं आहे की आपण भाजप महायुतीचं काम करायचं आहे, त्यांच्या आदेशावरून आम्ही कामाला लागलेलो आहे. अन्यथा आम्ही दोन दिवसापूर्वी साहेबांनी सांगितलं होतं थांबवा, आम्ही संपूर्ण प्रचार यंत्रणा थांबवली होती, मात्र आदरणीय आठवले साहेबांच्या आदेशाने पुन्हा आम्ही कामाला लागलेलो आहे. ती आता आमची या याच अटीवर आम्ही बोलणी करतो आहे. सात ते आठ दहा जागा कल्याण डोंबिवलीमध्ये आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांशी आमच्या याच संदर्भामध्ये या महामेळाव्यातून आम्ही त्यांना हे आव्हान करणार आहेत. या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष आहेत, आम्ही सर्व कार्यकर्ते आहेत. येत्या महापालिकेत दोन हजार पंचवीसला रिपाईचे काही नगरसेवक आणि मोजक्यात महत्त्वाच्या जागा भाजपनं आणि शिंदे सेनेनं आणि राष्ट्रवादीनं हे आम्हाला आश्वासन द्यायला द्यावा अशा प्रकारचे आम्ही त्यांना आव्हान करून भविष्यात आमचे नगरसेवक नक्कीच जातील अशा प्रकारची युवारचना आमची चालू आहे.